न्यूज जे माझं कुठेही जिल्ह्यामध्ये जाताना आरोग्य सेवेविषयी मी फार जागरूक असतो आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही राज्यभर ही योजना चालू करायचा प्रयत्न करतोय परिवहन मंत्री म्हणून मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये हॉस्पिटल उभारणीचा निर्णय तर घेतलेलाच आहे आणि त्याची घोषणा नऊ फेब्रुवारी रोजी मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांच्या वाढदिवशी करणार आहोत परंतु मला आनंदानं ही गोष्ट या ठिकाणी आहे की तुळजापूर देवस्थान परिसरामध्ये दे नगर परिषदेची एक अध्य मोठी इमारत आहे आणि त्या इमारतीमध्ये हॉस्पिटल एक चांगल्या प्रकारचं होऊ शकतं त्या माध्यमातून त्या इमारतीमध्ये मा किमान दीडशे बेडचं कॅशलेस हॉस्पिटल चालू करण्यासाठी मी सूचना आहे वीस कोटी रुपयेची तरतूद तुळजापूर देवी प्रतिष्ठा ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात येत आहे आणि इमारत तयार आहे वीस कोटी रुपयाचा निधी त्यासाठी मंजूर करतोय आणि पुढल्या तीन ते चार महिन्यामध्ये त्याचं काम चालू होईल साधारणतः ह्याच महिने वर्षा अखेरीस आम्ही ते इस्पितळ धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांसाठी खुलं करणार आहोत प्रामुख्यानं त्या ठिकाणी केशरी रेशन कार्ड धारक पिवळा रेशन कार्ड धारक आणि त्याचबरोबर पांढरा रेशन कार्ड धारक ह्या सगळ्यांना पाच लाखापर्यंतचा मोफत इलाज होणार आहे फक्त इलाजच होणार नाही किंवा सर्जरीच होणार नाही तर त्यासाठी लागणारी सगळी औषधं सुद्धा राज्य शासनाच्या महात्मा जन आरोग्य सेवेच्या अंतर्गत या रुग्णाला मिळणार असल्या कारणानं सर्वसामान्य गरीब रुग्णांना फार मोठ्या प्रकारची योजना ही राज्य शासनाच्या आणि प्रामुख्यानं महायुतीच्या कार्यकाळामध्ये या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी देते आ, आदरणीय एकनाथ साहेबांची आणि आरोग्यमंत्री श्री प्रकाश आंबेडकर यांच्याशी याविषयी माझी चर्चाही झाली माझ सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका